या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
देशाची आर्थिक राजधानी मुंबईच्या महापालिका निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असताना पंतप्रधान narendra modi यांनी महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी जातीने लक्ष घातलं आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून मुंबई महापालिकेवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची असलेली सत्ता उलटवण्यासाठी पंतप्रधान narendra modi भाजपच्या आमदार खासदारांना कानमंत्र देणार आहेत. मुंबईतील राजभवनावर बुधवारी रात्री विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान narendra modi यांनी बुधवारी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे लोकार्पण केलं. ते दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर आहेत. पुढील दोन महिन्यात महापालिकेची निवडणूक होणार असल्याने त्यांच्या मुंबई दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. दिवसेंदिवस विस्तारणाऱ्या मुंबई नगरी महापालिकेची आर्थिक उलाढाल पाहता काहीही करून यंदा मुंबई जिंकण्याचे भाजपचे स्वप्न आहे. त्यासाठी मुख्यमंत्री, राज्य सरकार मंत्री, नव्याने मुंबई अध्यक्ष झालेले अमित साटम, भाजपचे प्रदेशाध्यक्ष, आमदार, खासदार या सर्वांनीच कंबर कसले आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबई महापालिका जिंकण्याची रणनीती बुधवारी पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत ठरेल. पंतप्रधान narendra modi यांनी राजभवन येथे बैठक बोलावली. मुंबईतील भाजप आमदार आणि खासदारांसोबत पंतप्रधान मोदी बैठकीत संवाद साधणार. आज रात्री आठ वाजता राजभवन येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले. पंतप्रधान मोदी यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबई अध्यक्ष अमित साटम उपस्थित राहणार. बैठकीत मुंबई महापालिकेच्या निवडणुकीविषयी सूक्ष्म रणनीती आखण्यात येईल. उद्धव ठाकरे यांच्या सोबतीला यंदा raj thakre असल्याने यांची ताकद वाढली आहे. शिवाय काँग्रेस आणि तुलनेने दुबळी असलेले पवार यांची rashtrawadi आघाडी म्हणून शिवसेनेच्या साथीला आहे. मराठी भाषा आणि मराठी माणसांचा मुद्दा पुढे करून शिवसेना भविष्यातील प्रचार कोणत्या दिशेने जाणार आहे याचे संकेत दिले. शिवसेना पक्ष फूट या मुद्द्याही प्रचारात दिसेल. एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंना नमवण्यासाठी योग्य समीकरणे जुळवून आणत आणि मराठी अमराठी मतांचे ध्रुवीकरण घडवून आपले इसिप साध्य करण्याचे भाजपचे धोरण आहे. मुंबईत केलेल्या विकास कामांचा डंका वाजवून केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवून गरज पडल्यास अखेरचा डाव म्हणून उत्तर भारतीय मतांचे गणित लक्षात घेता मतविभाजनाच्या पॅटर्नवर भाजप काम करीत असल्याचे सूत्रांनी सांगितले.